आमदार चंद्रकांत रघुवंशी अडचणीत आदिवासींच्या जमिनी आरोप चौकशीचे आदेश नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी जमिनी बाळगवल्याचा हडपल्याचा गंभीर आरोप शिवसेना शिंदेगडचे विधान परिषद आमदार चंद्रकांत रघवंशी यांच्यावर करण्यात आलाय जमिनी मुलगा राम रघुवंशी पत्नी रत्नाबाई रघुवंशी यांच्या नावावर करून घेतल्याचा आरोप करण्यात आलाय मौजे टोकर तलाव ढेकवत मांजरे व नंदुरबार परिसरातील गट नंबर सह शेकडो एकर जमिनी बेकायदेशीरपणे हस्तांतर करण्यात आल्या आदिवासी संघटनांकडून मुख्यमंत्र्यांपासून राज्यपालांपर्यंत निवेदनाद्वारे तक्रार चौकशीची मागणी करण्यात आली आहे नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी मंत्रालय राजभवनात निवेदने सादर करण्यात आली आमदार राजेंद्र गावित यांनी विधानसभेत भूमाफियांविरोधात लक्षवेधी भूमिका मांडली महसूल मंत्री चंद्रशेखर भावनकुळे यांचे आश्वासन चार महिन्यात सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई करण्यात येईल चौकशी सुरू झाल्याने आमदार रघवंशी यांचे आदिवासींच्या जमिनी बळकावल्याचा गंभीर आरोप विधान परिषद आमदार चंद्रकांत रघुवंशी शिवसेना शिंदे गट यांच्यावर करण्यात आलाय आदिवासी संघटनांच्या म्हणण्यानुसार आमदार रघुवंशी यांनी आपल्या राजकीय प्रभावाचा वापर करून महसूल कायद्याचे उल्लंघन करत शेकडो एकर आदिवासींच्या जमिनी आपल्या कुटुंबाच्या नावे करून घेतल्या या जमिनींमध्ये कुळ कायदा गुरुचरण देवस्थान इनाम व सरकारी पीडित जमिनींचा जा समावेश आहे त्यातून सरकारचा कोट्यवधी रुपयांचा महसूलही आरोप आहेत जुलै पंचवीस रोजी आदिवासी संघटनांच्या प्रतिनिधींनी मुंबई मंत्रालय राजभवनात निवेदने दिली यामध्ये मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महसूल मंत्री तसेच राज्यपाल यांना ही मागणी करण्यात आली आहे की या बेकायदेशीर हस्तांतरणाची सखोल चौकशी करून आमदार रघवंशी यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी आणि त्यांची विधान परिषद सदस्यत्व रद्द करावे या संदर्भात पालघरचे आमदार राजेंद्र गावित यांनी विधानसभेत भूमाफियांविरोधात लक्षवेधी सूचना मांडली त्यानंतर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी या संदर्भात चौकशीचे आदेश दिले असून चार महिन्यात कारवाईचा अहवाल सादर केला जाईल असे आश्वासन दिले आहे या पार्श्वभूमीवर चंद्रकांत रघुवंशी यांची आमदारकी धोक्यात आली असून या प्रकरणामुळे नंदुरबार जिल्ह्यात राजकीय वातावरणात खळबळ उडाली आहे भूमाफिया आदिवासींचा जमीन लुटारू चंद्रकांत बटेसिंग रघुवंशी विधान परिषद सदस्य शिवसेना गट यांनी आमच्या नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी बांधवांच्या जमिनी त्याचप्रमाणे राम मंदिराच्या जमिनी महारवतनाच्या जमिनी गायचरणच्या जमिनी सरकारी जमिनी अशा कोणत्याच जमिनी त्यांनी सोडलेल्या ना नाही आहे त्यांनी बेकायदेशीररित्या काही ठिकाणी व्हाईटनर लावून हडप केलेल्या आहेत या जमिनींची सखोल चौकशी करून चंद्रकांत बटेसिंग रघुवंशीवरती कारवाई करावी म्हणून आम्ही तमाम नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी संघटनांनी माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार यांना निवेदन देऊन एक मोठं जनआंदोलन सुरू केलेलं आहे आम्ही रास्ता रोक आंदोलन केलं शहादा बंदचं आनंद आंदोलन केलं त्यानंतर या चंद्रकांत बटेसिंग रघुवंशीला काडे झेंडे दाखवले अशा पद्धतीने मोठं आंदोलन आमचं सुरू आहे परंतु माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार हे या भूमाफियाच्या जमिनीची चौकशी करण्यासाठी टाळाटाळ करत आहेत म्हणून आम्ही आज मंत्रालय ये मुंबई येथे माननीय ये मुख्यमंत्री माननीय उपमुख्यमंत्री व माननीय महसूल मंत्री यांना निवेदनं दिलेली आहेत त्याच्यानंतर महामहीम राज्यपाल महाराष्ट्र राज्य यांना आम्ही संपूर्ण आदिवासी संघटनांतर्फे निवेदन दिलेलं आहे आता तरी माननीय महामहीम राज्यपाल महोदयांनी या भूमाफियाच्या जमिनीची चौकशी करावी व आमच्या आदिवासी बांधवांना जमिनी परत मिळवून देण्यासाठी कारवाई करावी जोपर्यंत आम्हाला आमच्या आदिवासी बांधवांच्या जमिनी परत मिळत नाही या चंद्रकांत रघुवंशीवर कारवाई होत नाही या चंद्रकांत रघुवंशी विधान परिषद सदस्य रद्द होत नाही तोपर्यंत आम्ही आमच्या आदिवासी संघटनांचा लढा हा अजून तीव्र करणार आहोत लढत राहणार आहोत जय बिरसा जय आदिवासी, आदिवासी। भूमाफिया चंद्रकांत बटसिंग रघुवंशी मुर्दाब्बाद मुर्दाबाद मुर्दाबाद आदिवासींचा जमीन लुटारू चंद्रकांत रघुवंशी मुर्दाबाद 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 आदिवासींचे जमीन परत करा परत करा परत करा विविध आदिवासी सामाजिक संघटनाच्या माध्यमातून आमदार चंद्रसिंग बटसिंग रघुवंशी विधान परिषद सदस्य भू माफिया आदिवासींच्या जमीन चोर याच्या विरोधामध्ये आम्ही जवळजवळ मार्च महिन्यापासून सतत धरणा प्रदर्शन निवेदन शहादाबंद सारखे आम्ही आंदोलनं सुरू आहेत माननीय जिल्हाधिकारी मॅडम नंदुरबार यांच्याकडनं पाहिजे तशी चौकशी होऊन कारवाई होताना दिसत नाही म्हणून आम्ही विविध सामाजिक संघटनेच्या माध्यमातून आज मुंबई मंत्रालयापर्यंत निवेदनं दिलेली आहेत मान्य महोदय राज्यपालापर्यंत आम्ही निवेदन देऊन त्यांच्यावर कारवाई करून आदिवासी समाजाला न्याय मिळवून द्यावा यासाठी आम्ही आज विविध सामाजिक संघटनाच्या माध्यमातून निवेदन दिल्यानंतर आज आम्ही आज मुंबईपर्यंत पोचलो आहोत नंदुरबारचे मुंबई यदा आमच्या आदिवासी बांधवांना जर न्याय नाही भेटला तर आम्ही दिल्ली महामहिम राष्ट्रपती नवी दिल्ली यांना देखील आम्ही भेटण्यासाठी जाणार आहोत परंतु भूमाफिया चंद्रकांत रघुवंशी यांच्यावर कारवाई झाल्याशिवाय आम्ही शांत बसणार धन्यवाद भूमाफिया चंद्रकांत रघुवंशीवर कारवाई झालीच पाहिजे झालीच पाहिजे झालीच पाहिजे आदिवासींचा जमीन लुटारू चंद्रकांत रघुवंशी कारवाई झालीच पाहिजे झालीच पाहिजे झालीच पाहिजे अध्यक्ष महोदय आदिवासी जमिनीच्या हस्तांतराचा अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे आदिवासी टू बिगर आदिवासीच्या संदर्भातला आणि माझ्या मंत्री महोदयांवरती माझा पूर्ण विश्वास आहे साहेब गेल्या दोन हजार अकरापासून या, त... हजार या ते जरा दोन हजार अकरापासून तर आतापर्यंत साहेब या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आदिवासींच्या जमिनी ह्या बिगर आदिवासींच्या त्या ठिकाणी हस्तांतरित झालेल्या आणि या या ठिकाणी आदिवासी खातेदाराने धारण केलेल्या जमिनीचे या ठिकाणी बिगर आदिवासी व्यक्ती हस्तांतरांच्या महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम एकोणीसशे सहासष्टच्या कलम सत्तीस व सत्तीस नुसार त्या ठिकाणी निर्बंध घालण्यात आलेला आहे त्याचप्रमाणे महाराष्ट्र रेजिस्ट्रेशन ऑफ सेज्यूट एक एकोणीसशे चौऱ्याहत्तरचा कलम सत्तीस अ आणि सत्तीस ब चा राष्ट्रपती अध्यादेशा या ठिकाणी सरळसरळ त्या ठिकाणी भंग झालेला आहे सत्तीस कलमनुसार आदिवासी व्यक्तींनी मिळवलेली जमीन गैर आदिवासीला त्या ठिकाणी विकता येत नाही किंवा हस्तांतर किंवा हस्तांतर झाल्यास जिल्हाधिकाऱ्याची किंवा शासनाची परवानगीशिवाय घेता येत नाही त्याचप्रमाणे सत्तीस कलम दोन जिल्हाधिकाऱ्याने स्वतःहून तपासणी करून जमीन परत त्या ठिकाणी घेऊ शकतो कलम सत्तीस सत्तीस तीन बेकायदेशीर हस्तांतर त्या ठिकाणी रद्द वाईट त्या ठिकाणी करता येतं त्याचप्रमाणे बांबे भाडेपट्टा आणि कृषी जमीन कायदा एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर कलम तीनशे त्र्याहत्तरनुसार आदिवासी भाडेकरूंना त्यांच्या जमिनीवरून हलवू नये यासाठी संरक्षण आणि जर जमीन अनधिक कृप अनधिक जर हस्तांतरित झाली असेल तर ती पुन्हा आदिवासीला त्या ठिकाणी देता येते त्याचप्रमाणे दोन हजार सहाचा एफ आर ए कायदा असेल आदिवासींचा जो पेसा कायदा आहे हा पेसा कायदा अनुसूचित क्षेत्रात ग्रामसभा सर्वोच्च संथ्या मानली जाते आणि कोणतीही जमीन ग्रामसभेच्या संमतीशिवाय सेवा से हस्तांतर करता येत नाही जमिनीचे हस्तांतर खान प्रकल्प आणि विकास प्रकल्पासाठी करत असतात एवढं एवढे कायदे असतानासुद्धा या ठिकाणी अध्यक्ष महोदय मुंबई मुंबईच्या उपनगर त्याचप्रमाणे ठाणे जिल्हा त्याचप्रमाणे या ठिकाणी जेवढे मेट्रोपॉलिटीन शहर आहे सर या ठिकाणी विशेष करून नाशिक जे आहे नाशिकच्या फेरी आजूबाजूच्या परिसर आहे नंदुरबारच्या नंदुरबार जिल्ह्यातला आदिबाजूचा परिसर आहे माझ्या मतदार माझ्या जिल्ह्यातील वसई विरार आणि महानगरपालिकेच्या क्षेत्राच्या आजूबाजूचा परिसर असेल पालघर तालुक्याच्या आजूबाजूचा परिसर असेल सर त्या ठिकाणी सोन्यापेक्षाही जास्त जा ज्या जमिनीला जा भाव असताना त्या ठिकाणी कवडी मोलाने त्या आदिवासी बांधवांची मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी फसवणूक केली जाते आहे आणि म्हणून या ठिकाणी साहेब कोकण विभागामध्ये जर आपण विचार केला कोकण विभाग प्रश्न विचार विचारतो ना सर आ, विभा, आहे, आहे, एक खूप महत्त्वाचा प्रश्न आहे आदिवासींच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे मला बोलू द्या जरा सर आदिवासी विभाग कोकण विभागामध्ये साहेब सातशे बत्तीस प्रकरणे आहेत पुण्यामध्ये पंचेचाळीस आहेत नाशिकमध्ये सगळ्यात जास्त सहाशे एकोणावीस प्रकरणं आहेत औरंगाबादमध्ये दहा आहेत अमरावतीला एक एकोणचाळीस आहे नागपूरमध्ये एकशे एकोणनव्वद आहे सर एकूण टोटल सोळाशे अठ्ठावीस जे प्रकरणं आहे या प्रकरणामध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आदिवासी खातेदारांना जमीन विक्री करताना त्यांना ती रक्कम ठरवली जाते परंतु त्यांना ती पूर्ण मिळालेली नाही खात्यातून परस्पर दलाल आणि बिल्डर त्या ठिकाणी परस्पर त्या ठिकाणी काढून घेत आहेत आणि जमिनीच्या मदत ठरलेली जमीन कागदावरच दिली जाते परंतु त्या ठिकाणी आदिवासी बांधवाला ती दिली जात नाही आणि मयत खातेदार आहे एखाद्या खातेदाराला विश्वासात घेतलं जातं परंतु त्या ठिकाणी बाकीच्या खातेदारांची सह्या न करता परस्पर जमीन विकली जाते सर या ठिकाणी महसूल विभाग पोलीस डिपार्टमेंट आणि राजकीय पु अनेक राजकीय फुडाऱ्यांनी मोठमोठ्या राजकीय पुढाऱ्यांनी आदिवासींच्या जमिनी साहेब गिळंगूत केलेले आहे आज आदिवासी बेगर होत आहे आज आदिवासी बांधवाची परिस्थिती अशी आहे नोकऱ्यांमध्ये सुद्धा बिगर आदिवासींनी बोगस आदिवासींनी साहेब लाख सव्वा लाखाच्या आसपास बोगोस सर्टिफिकेट घेतलेले आहे तर आदिवासी हा उद्ध्वस्त होत चाललेला आहे शासन या ठिकाणी साहेब सरकार हे आपलं सरकार हे आदिवासींच्या बाबतीमध्ये अत्यंत संवेदनशील आहे माझी आपल्याला या ठिकाणी साहेब विनंती आहे की आदिवासी बिगर आदिवासी जमीन हस्तांच्या बाबत बिगर आदिवासींचा हस्तांतरित झालेल्या त्या एकूण सोळाशे अठ्ठावीस प्रकरणांची या ठिकाणी पुन्हा चौकशी करून अटी व सर्ती भंग झाली असल्यात संबंधित जे कोण प्रांत असेल तहसीलदार असेल इवन जिल्हाधिकारी जिरी असेल सर आपण त्या ते ठिकाणी त्यांच्यावर कारवाई करणार का हा माझा एक स्पेश प्रश्न आहे आणि आदिवासी जमिनी हस्तांतराच्या बाबतीत महाराष्ट्र जमीन खरेदी विक्रीबाबत या ठिकाणी पारदर्शता आणून आपण या जमिनीच्या संरक्षणाच्या बाबतीमध्ये आपण या ठिकाणी कायदा करणार आहात का आणि त्या ठिकाणी जर त्रुटी आढळल्यास त्या ठिकाणी आदिवासी बांधवांना त्या जमिनी आपण परत करणार आहात का आणि हा संपूर्ण व्यवहारामध्ये या ठिकाणी सरस आपल्याला तपासणी करण्यासाठी ज्या ठिकाणी तहसीलदार तपासणी करतो की त्यांना योग्य प्रकारे पेमेंट मिळालं किंवा नाही किंवा शासनाच्या अटी आणि सर्ती राहून सेल परमिशन घेतली किंवा नाही ह्या सगळ्या अटींची तपासणी तहसीलदार करतो त्याऐवजी सर माझी आपल्याला विनंती आहे की जिल्हाधिकारी या दर्जाच्या अधिकाऱ्यांची त्या ठिकाणी आपण नेमणूक करावी आणि सर या ठिकाणी ठाण्यामधलं जे येऊरचं प्रकरण आहे त्या सुद्धा आदिवासींच्या बाजूने निकाल दिलेला आहे सुप्रीम कोर्टाने आदिवासींच्या बाजूने निकाल दिला आहे दुर्दैवाने पॉलिटिकल दबावाखाली किंवा अन्य कारणे याच्यासाठी साहेबांना त्या जमिनी त्यांना हस्तांतरित झालेले नाही माझी आपल्याला जी विनंती आहे सर माझ्या आपल्यावरती विनंती म्हणजे वि... आपला विश्वास आहे की निश्चितच मी विचारलेल्या या प्रश्नांच्या बाबतीमध्ये दे आपण आदिवासी बांधवांना आपण न्याय द्याल अशी माझी अपेक्षा मान्य अध्यक्ष महोदय मान्य राजेंद्र गावितजींनी अत्यंत महत्त्वाची लक्षवेधी खरंच त्या लक्षवेधीची गरज होती खरं तर या ठिकाणी त्यांनी आता मी त्यात जात नाही त्यांनी संपूर्ण कायद्याचा उल्लेख जो मरा मी करायला पाहिजे होता तो तुम्ही उभ्या अभ्यास पूर्ण केला आहे त्यामुळं आता मी त्यात जात नाही पण एक गोष्ट खरी आहे की आपल्या राज्यामध्ये हा कायदा जेव्हा चौऱ्याहत्तरला आला तेव्हा या ठिकाणी हा निर्णय घेतला होता आपण दोन हजार दोनमध्ये दोन हजार चारमध्ये की तीस वर्ष म्हणजे एक चार सत्तावन्न ते सहा सात चौऱ्याहत्तर एक सात सत्तावन्न ते सहा सात चौऱ्याहत्तर कायदा येण्यापूर्वी आदिवासी प्रोटेक्शनचा जो कायदा आहे जमिनीचा त्या कायदा येण्यापूर्वी या तीस वर्षात जर आदिवासीची जमीन कोणी लुटली असेल त्यांचं त्या ठिकाणी हस्तांतरण केलं असेल तर पुढच्या तीस वर्षापर्यंत म्हणजे दोन हजार चौतीसपर्यंत ती तक्रार शासनाला अजूनही करता येतं अजूनही शासनाने त्या ठिकाणी विंडो ओपन ठेवलेली आहे त्याची आपण तपासणी करू किंवा त्याच्या तक्रारी अजूनही घेता येतात परंतु आपली मूळ मागणी जी आहे की तसं दोन हजार एकवीस तेवीसच्या काळामध्ये प्रश्न आला होता त्या काळात सहाशे सतरा आदिवासी ज्या बिगर आदिवासी लोकांनी त्या ठिकाणी जमिनी घेतल्या होत्या त्यापैकी चारशे चार, चार जमिनी परत केल्या आणि दोनशे तेरा प्रकरणं जिल्हाधिकाऱ्याकडे आता आहे त्याची यादी शासनाकडे आहे आपल्याला मी देणार आहे परंतु आपला मूळ प्रश्न आता असा आला आहे की आपण संपूर्ण अकरा ते दोन हजार पंचवीस पर्यंत या संपूर्ण काळातले सोळाशे अठ्ठावीस प्रकरण आपण सांगितले या प्रकरणाची जे आपण कोकणातले सातशे बत्तीस वगैरे वगैरे जे काही सांगितले आहे नाशिक